नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर महिला व बाल विकास विभाग भरती परीक्षा संपलेली आहे, त्याची ॲन्सर की सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे आणि ॲन्सर की प्रसिद्ध होऊन एक आठवडा झाला. आता बऱ्याच विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहे की सेकंडरी रिस्पॉन्स शीट कधी लागणार आहे, त्यानंतर पुढची प्रक्रिया काय असेल, त्यासोबतच 52 मार्क्स असणारे सर्व पात्र, 90 मार्क असणारे सर्व पात्र, ही भानगड नेमकी काय आहे आणि त्यानंतर कट ऑफ कितीवर लागेल, तर या सर्व बाबींबाबत आपण चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पण त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती असो किंवा आगामी काळातील अपडेट असो ती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर इथे पहा, सर्वात प्रथम आपण जाणून घेणार आहोत की 45% जे म्हणजे 45% ते पात्र कसं काय, 52 मार्कवाले पात्र कसं काय, नेमकी ही भानगड काय आहे. तर इथे पहा, संगणक आधारित परीक्षा ऑनलाईन घेण्यात येणाऱ्या परीक्षेचे प्रश्नपत्रिका ह्या मराठी व इंग्रजी भाषेमध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाच्या घेण्यात येतील. प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक गुणास 2 गुण ठेवण्यात आले, म्हणजे प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नास म्हणजे एव्हरी क्वेश्चन 2 गुण ठेवण्यात आलेले आहे, 2 मार्क्स आहेत प्रत्येक प्रश्नाला. आता यामध्ये महत्त्वाचा पॉईंट असा आहे की काही पदांचा पेपर हा 200 गुणांचा आहे, पण ज्या पदांसाठी व्यावसायिक चाचणी आहे त्यांचा पेपर मात्र 120 गुणांचा आहे. म्हणजे काही पदांचा पेपर हा 200 गुणांचा झाला, काही पदांचा पेपर हा 120 गुणांचा झाला. आता इथे पहा, ज्या पदासाठी शारीरिक व व्यावसायिक चाचणी घेण्यात आवश्यकता नाही अशा पदांकरिता उमेदवारांची निवड करताना संगणक आधारित घेण्यात येणारी ऑनलाईन परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे तर तुम्हाला माहीतच आहे, कारण की तुम्ही एक्झाम दिलीच. या विषयांवरील प्रश्नांकरिता 50 गुणांची याप्रमाणे एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येणार आहे. आणि शासन निर्णय क्रमांक म्हणजे जो काही शासनाचा GR आहे, गव्हर्नमेंटचा GR आहे, त्यानुसार पहा 2022 मधला तो GR आहे. तरतुदीनुसार गुणवत्ता यादीमध्ये अंतर्भाव करण्यासाठी उमेदवारांनी एकूण गुणांच्या किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. हा महत्त्वाचा पॉईंट का आहे, कारण की यामध्ये 45% गुणांची अट आहे आणि ती अट अशी आहे की तुमचा जर 200 गुणांचा पेपर असेल त्याचे जर तुम्ही 45% काढले तर ते होतात 90 मार्क्स आणि तुम्हाला जर 90 मार्क्स असतील तरच तुम्ही मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव दिसणार आहे. अन्यथा जर तुम्हाला 88, 86 अशा पद्धतीचे मार्क असतील आणि कोणताही उमेदवार तुमच्यापेक्षा पुढे जरी नसला तरी देखील तुमचा मेरिट लिस्टमध्ये समावेश होणार नाही. म्हणजे पात्र ठरण्यासाठी किमान 90 गुण घेणं गरजेचे आहे. 90 किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स जर तुम्हाला असतील तर तुम्ही मेरिट लिस्टसाठी पात्र आहेत. आता 90 मार्क्स आहे म्हणजे तुमची निवड झाली का, तर नाही. ज्यांना ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क्स आहेत त्यामधून मग ज्यांना जास्त मार्क्स आहेत त्यांची निवड केल्या जाणार आहे. म्हणून मेरिट लिस्टमध्ये जर तुमचा समावेश असायला हवा तर 90पेक्षा जास्त गुण तुम्हाला घ्यावे लागतील. 90 गुण घेतले म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असं नाही, कट ऑफ हा त्यापेक्षा जास्तच लागणार आहे, पण मेरिट लिस्टमध्ये नाव येण्यासाठी 90 गुण कंपल्सरी आहेत. हा झाला एक पॉईंट 90 गुणांचा. दुसरं असं आहे की लघुलेखक झालं, त्यानंतर उच्च श्रेणी निम्न श्रेणी दोन्ही लघुलेखक असो, स्वयंपाकी असो, हे जी पदं आहेत यांची परीक्षा झालेली आहे 120 गुणांची आणि लेखी परीक्षा 120 गुणांची झाली. तदनंतर त्यांची जी चाचणी आहे ती 80 गुणांची होणार आहे. 120 गुणांच्या परीक्षेमध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी अशा पद्धतीचे प्रश्न होते आणि 120 गुणांची ही परीक्षा होती. त्यामध्येही 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे आणि दोन्ही मिळून देखील 45% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे असं यांनी त्यामध्ये सांगितलं. तर व्यावसायिक चाचणीसाठी जर तुम्हाला पात्र ठरायचं असेल तर 45% गुण 120चे जर तुम्ही 45% काढले तर ते होतात 52. म्हणून या ठिकाणी पात्र ठरण्यासाठी तुम्हाला किमान 52 गुण घेणं गरजेचे आहे. आता लक्षात आलेलं असेल की 90 मार्क्स आणि 52 मार्क्स नेमके आहेत काय, तर ते आहेत पात्रता ठरवण्यासाठी. याच्यापेक्षा जास्त म्हणजे जर 200 गुणांचा पेपर असेल तर 90 आणि 120 गुणांचा पेपर असेल तर 52 एवढे किंवा याच्यापेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला असणं आवश्यक आहे मेरिट लिस्टमध्ये तुमचा समावेश होण्यासाठी. आता काही जणांना वाटते की एवढे घेतले म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही. याच्यापेक्षा जास्त ज्या ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स असेल त्यांच्यापैकीच निवड यादीसाठी त्यांचा विचार केला जाणार आहे. याच्यापेक्षा कमी ज्यांना असतील ते सरळ भरती प्रक्रियेतून बाहेर ठरणार आहेत. हा झाला महत्त्वाचा पॉईंट. हा त्यांनी ऑलरेडी जाहिरातीमध्ये मेन्शन केलेला होता आणि तो आपण जाणून घेतला. यानंतर पहा, काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत की सेकंड आन्सर की कधीपर्यंत लागेल, तर सेकंड आन्सर कीला जवळपास 1 महिन्याचा कालावधी लागू शकतो. 1 महिन्याचा कालावधी या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स शीटला लागू शकतो. त्याचं रिझन असं आहे की पहिली आन्सर की तर लवकरात लवकर प्रसिद्ध करण्यात येते, ती ऑलरेडी तयार असते. पण सेकंड आन्सर की लावण्यासाठी जे काही आपले ऑब्जेक्शन गेलेले आहेत, आता काही विद्यार्थ्यांना काही प्रश्नांमध्ये चूक आढळली, काही उत्तरांमध्ये चूक आढळली, तर त्यावर त्यांनी ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. आता त्या ऑब्जेक्शनची पडताळणी केल्या जाणार आहे आणि संपूर्ण ऑब्जेक्शनची पडताळणी करून या ठिकाणी काही प्रश्न असतील ते रद्द करण्यात येतील, काही पर्याय असतील जे बदलण्यात येतील, त्यामुळे देखील तुमचे गुण जे आहे ते कमी जास्त होऊ शकतात. सेकंड रिस्पॉन्स शीटने तुमच्या मार्कांवर फरक पडणार आहे आणि सर्वात मोठा इफेक्ट पडणार आहे तुमच्या मार्क्सवर तो म्हणजे नॉर्मलायझेशनचा. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आपली परीक्षा झाली आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला हा नॉर्मलायझेशनमध्ये दिसेल. तिथे तुमचे मार्क्स वाढूही शकतात आणि कमीही होऊ शकतात, ते आफ्टर नॉर्मलायझेशनच आपल्याला फायनल कळेल. तर पहा, सेकंड रिस्पॉन्स शीटला जवळपास 1 महिन्याचा कालावधी लागू शकतो. सर्व आक्षेप जे काही त्यांच्याकडे गेलेले आहेत, इव्हन याच्यापेक्षा जास्तसुद्धा वेळ लागू शकतो. हा कमीत कमी आहे की 1 महिना तरी ते घेतील, याच्यापेक्षा कमीही वेळ त्यांना लागू शकतो आणि जेवढ्या लवकर आन्सर की लागेल तेवढ्याच लवकर ही आपल्याला प्रक्रिया होताना दिसेल. आता प्रक्रिया नेमकी काय आहे, तर फर्स्ट आन्सर की लागली, त्यानंतर तुमची सेकंड आन्सर की लागेल, नंतर होणार आहे तुमचं नॉर्मलायझेशन, नंतर लागणार आहे एक मेरिट लिस्ट आणि त्यानंतर लागणार आहे तात्पुरती निवड यादी. तात्पुरती निवड यादी लागणार आहे आणि मग तुमचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि या सर्व प्रक्रिया झाल्याच्या नंतर लागणार आहे final selection list. Final list कधी लागणार आहे? अगोदर फर्स्ट रिस्पॉन्स शीट जी की लागली, आता सेकंड येईल, त्यानंतर नॉर्मलायझेशन येईल, त्यानंतर मेरिट लिस्ट येणार आहे, त्यानंतर तात्पुरती निवड यादी येईल, नंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तुमचं घेतलं जाणार आहे आणि त्यानंतर होणार आहे तुमचं फायनल सिलेक्शन. ह्या झाल्या सर्व बाबी. आता काही जण विचारताय आम्हाला इतके मार्क आहेत, इतके पडलेले आहेत, आमची कॅटेगरी ही आहे, आम्ही या या पदासाठी अर्ज केला, आमची निवड होणार आहे किंवा नाही. तर पहा मित्रांनो, सध्या फक्त फर्स्ट रिस्पॉन्स शीट आलेली आहे, त्यानुसार आपण एक अंदाजित कट ऑफ वर्तवू शकतो. पण जेव्हा किंवा फायनल रिस्पॉन्स शीट येईल त्यामध्ये किती प्रश्न रद्द होतात, किती प्रश्नांचे पर्याय बदलतात, किती विद्यार्थ्यांच्या मार्कवर फरक पडतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशन किती मार्कांचं होतं, या सर्व गोष्टींवर डिपेंड आहे तुमचा कट ऑफ. ना की आता फक्त याच्यावर डिपेंड नाही की परीक्षा कशी होती, परीक्षेची काठिण्य पातळी किती होती, उमेदवार किती आलेले आहेत, हे तर मॅटर करतेच, पण सर्वात मॅटर करणारा घटक आहे तो म्हणजे नॉर्मलायझेशन. कारण की नॉर्मलायझेशनमध्ये BMCमध्ये आपण पाहिलं 30 ते 35 मार्क्स विद्यार्थ्यांचे वाढलेले आहेत आणि 20 ते 25 मार्क्स कमी देखील झालेले आहेत. त्यामुळे जो काही विद्यार्थी 100वर होता तो 75वर आला आणि जो विद्यार्थी 150वर होता तो सरळ 30 मार्क घेऊन 180वर गेलेला आहे. अशा पद्धतीचा बदल आपल्याला या नॉर्मलायझेशनमुळे दिसतो. म्हणून जर आता फर्स्ट आन्सर कीनुसार विदाऊट नॉर्मलायझेशन, सेकंड आन्सर कीनुसारही नाही, फक्त फर्स्ट रिस्पॉन्स जे काही आले आणि विद्यार्थ्यांचा जो काही स्कोअर आहे त्यानुसार जर आपण अंदाज लावला तर कट ऑफ पहा, NT कॅटेगरीचा जो आहे तो 152 ते 156 या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आता काही जण म्हणतील की हा खूप कमी कट ऑफ आहे, काही जणांना जास्त वाटेल. तर पहा मित्रांनो, हा फक्त एक अंदाज आहे, असाच कट ऑफ लागेल असं नाही. फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार जे काही विद्यार्थ्यांचे आपल्याकडे मार्क्स आलेले आहेत त्यानुसार जर आपण अंदाज वर्तवण्याचा प्रयत्न केला तर NTचा आपल्याला 152 ते 156 या कॅटेगरी दरम्यान म्हणजे या मार्क्स दरम्यान लागण्याची शक्यता आहे. नंतर पहा SBC 156 ते 160, SC 150 ते 152, ST 148 ते 150, SCBC 154 ते 158. आता काही महिला असतील यामध्ये, तर महिलांचा कट ऑफ हा आपण सर्वसाधारण कॅटेगरीचा पाहत आहोत. यापेक्षा तुम्ही 10 मार्क्स कमी पकडला तरी चालेल. आणि जे काही स्पोर्ट पर्सन आहे, माजी सैनिक आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, त्यांचा कट ऑफ महिलांपेक्षा देखील कमी लागतो. नंतर पहा EWS जर आपण पाहिलं तर 154 ते 158 दरम्यान लागू शकतो. नंतर OBC जर पाहिलं तो सुद्धा 154 ते 158 दरम्यान लागू शकतो. आणि सर्वात महत्त्वाची ओपन कॅटेगरी तो कट ऑफ हा 160 किंवा 162, इव्हन याच्यापेक्षा जास्त सुद्धा जाण्याची शक्यता नाही. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी हा जो काही कट ऑफ आहे तो पहिल्या आन्सर कीनुसार अंदाज वर्तवण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तुम्हाला फर्स्ट रिस्पॉन्स शीटनुसार किती मार्क्स आले तेही सांगू शकता. आणि हो, तुमच्या रिस्पॉन्स शीटमध्ये काही चुका आहेत का, काही प्रश्नावर तुम्हाला डाऊट्स आहे का तेही तुम्ही कळवा. या संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.